नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 10 मे 2025. बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक 105 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसंद्र 4099, जास्तीत जास्त 4152 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 531 क्विंटल, कमीत कमी 4000 सर्वसंद्र 4120, जास्तीत जास्त 4240 रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक 750 क्विंटल, कमीत कमी 3601, सरसंद्राई 4227, जास्तीत जास्त 4376 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 52 क्विंटल, कमीत कमी 4000 सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 7359 क्विंटल, कमीत कमी 3851, सरसंद्राई 4250, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.